लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक शहराला प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक बनवण्याच्या उद्देशाने जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक श्रीमती मनीषा खत्री यांनी आज नो व्हेकल डेच्या निमित्ताने एक आदर्श निर्माण केला. त्र्यंबक रोडवर असलेल्या जिल्हाधिकारी निवासस्थानापासून मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन कार्यालयापर्यंत पायी प्रवास करत नाशिककरांसमोर एक सकारात्मक उदाहरण ठेवले. नो व्हेकल डे साजरा करून दोन्ही अधिकारी वर्गाने नागरिकांना पर्यावरण रक्षणासाठी सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले. गाड्यांमधून होणारे प्रदूषण रोखण्यासाठी असे उपक्रम पर्यावरणपूरकसह आरोग्यासाठी लाभदायक असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. पायी चालणे किंवा सायकलचा वापर यामुळे केवळ प्रदूषणच कमी होत नाही, तर आरोग्यही सुधारते. महानगरपालिका आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांनी नागरिकांना नाशिक शहरात नो व्हेकल डे उपक्रमाला यापुढे जास्तीत जास्त प्रतिसाद देण्याचे आवाहन केले. मनपा कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी या उपक्रमाला चांगला प्रतिसाद दिला. अनेकांनी आज आपल्या दैनंदिन कामासाठी पायी चालणे पसंत केले. शासन व प्रशासनाच्या या पुढाकारामुळे नाशिककरांमध्ये पर्यावरणपूरक जीवनशैलीबाबत जागरूकता निर्माण झाली असून भविष्यात अशा उपक्रमांना मोठा प्रतिसाद मिळेल असा विश्वास मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी व्यक्त केला. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.